कोल्हापूरच्या रस्त्यांच्या दुरावस्थेवरून नागरिकांमध्ये गेल्या काही दिवसांपासून असलेला संताप आणि लोकप्रतिनिधींची वाढती आक्रमकता आज पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. निधी मंजूर होऊनही रस्ते सुस्थितीत का राहत नाहीत, या प्रश्नाचा आता महापालिका अधिकारी आणि ठेकेदारांना थेट लोकप्रतिनिधींच्या निशाणावर आणला आहे. याच पार्श्वभूमीवर kolhapur शहराच्या रस्त्यांचा प्रश्न गंभीर बनला असताना अचानक मध्यरात्री आमदार राजेश क्षीरसागर यांनी रस्त्यांच्या कामांची पाहणी करून प्रशासनाला मोठा धक्का दिला. पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत रस्त्यांच्या कामाची गुणवत्ता आणि दर्जा योग्य राखण्यासाठी कामाच्या वेळी जबाबदार अधिकारी आणि ठेकेदार उपस्थित राहणं अनिवार्य असल्याच्या सक्त सूचना आमदार क्षीरसागर यांनी महापालिका अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. या सूचनेनुसार शहरात प्रमुख रस्त्यांच्या कामाला नुकतीच सुरुवात झाली आहे. पण काल मध्यरात्री आमदार राजेश क्षीरसागर यांनी दसरा चौक ते स्वयंभू गणेश मंदिर, लक्ष्मीपुरी या रस्त्यांच्या सुरू असलेल्या कामाला अचानक भेट दिली आणि परिस्थिती पूर्णपणे वेगळी दिसली. आमदार क्षीरसागर यांच्या निदर्शनास आलं की त्यांच्या सूचनेनंतरही कामाच्या ठिकाणी जबाबदार अधिकारी आणि प्रमुख ठेकेदार दोघेही अनुपस्थितीत होते. दर्जा आणि गुणवत्तेबाबत इतक्या तक्रारी असतानाही महापालिका अधिकाऱ्यांना या कामाचं गांभीर्य नाही का, असा थेट सवाल नागरिकांमधून विचारला जात असताना अधिकाऱ्यांची ही अनुपस्थिती अत्यंत गंभीर ठरली आहे. या प्रकरणानंतर आमदार क्षीरसागर यांनी तात्काळ संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांशी संपर्क साधला. त्यांनी दोन्ही घटकांना अत्यंत खडे बोल सुनावले आणि रस्त्यांचा दर्जा टिकवण्याची जबाबदारी पूर्णपणे प्रशासन आणि ठेकेदाराची असल्याचं स्पष्ट केलं. यापुढे रस्त्यांच्या कामात कोणतीही हयगय खपवून घेतली जाणार नाही. तसेच अधिकाऱ्यांनी स्वतः उपस्थित राहून ठेकेदारांकडून दर्जेदार काम करून घ्यावीत, अशा सूचना आमदार क्षीरसागर यांनी यावेळी दिल्या. आमदार क्षीरसागर यांच्या या अचानक मध्यरात्रीच्या पाहणीमुळे शहरातील प्रशासकीय यंत्रणा खडबडून जागी झाली आहे. सकाळपासून शहरात या कार्यशैलीची जोरदार चर्चा सुरू असून नागरिकांनी आमदार क्षीरसागर यांच्या भूमिकेबद्दल समाधान व्यक्त केलं आहे. एकंदरीत कोल्हापूरचे रस्ते कधी सुधारणार या प्रश्नाच्या उत्तरात आता लोकप्रतिनिधींच्या अशा अचानक धाडी आणि सक्त सूचना किती प्रभावी ठरतात हेच पाहावं लागेल.